अशी एक घटना आहे माझ्याकडे, मी सांगू शकते. ती पण मुलगी 6 वर्षाचीच होती. तिची आई कॅन्सरमध्ये एक्सपायर झाली होती आणि वडील असेच दारू वगैरे पित होते आणि ती आपल्या आजीजवळ आणि मामाजवळ राहत होती. दोघं बहीण भाऊ होते आणि थोडीशी ती मतिमंद होती आणि जायची अंगणवाडीमध्ये बसायची, यायची आणि तिच्यासोबत ना सेक्शुअल हॅरॅसमेंट होत होतं, पण तिला ना ते सांगायला जमत नव्हतं. मग ती अंगणवाडीमध्ये ज्या टीचर होत्या त्या टीचरांना तिनं सांगितलं की मेरे साथ कुछ तो गंदा होता है. मग त्या टीचरना गंदा होता है म्हणजे काय, म्हणजे तिला ते गंदा म्हणजे काय हे त्या अंगणवाडीच्या शिक्षकांना जाणून घ्यायला एक आठवडा लागला. मग एक आठवड्यानंतर त्या मुलीनं सांगितलं असं, मग त्या मॅडम आमच्याकडे आल्या. मग तिला आम्ही तिच्याशी खूप बोललो, पण ती असं काही सांगत नव्हती. आणि जेव्हा तिला आम्ही आपलंसं वाटलं, कारण तिचे एकतर आई-वडील नव्हते, ती राहत होती दुसऱ्यांच्याकडे आणि तिला भीती होती की मी जर ह्या घटनेबद्दल खुलून सांगितलं तर माझे 2 लहान भाऊ आहेत त्यांचं काय. पण त्या अंगणवाडी ज्या मॅडम होत्या त्यांनी जो म्हणजे त्यांच्या कुटुंबाला धोक्यात घालून तिच्यासाठी जे तिच्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळं ती मुलगी आज एक चांगल्या ठिकाणी चांगल्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहे आणि तिचे दोन्ही भाऊ पण चांगल्या ठिकाणी चांगलं शिक्षण घेत आहेत, फक्त त्या अंगणवाडी शिक्षिकेच्या जागरूकतेमुळे.